रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धोत्रीत आढळला तब्बल 8 फूट लांबीचा अजगर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री गावामध्ये तब्बल 8 फूट लांबीचा अजगर आढळला आहे. सर्पमित्रांनी अजगराला पकडून वन विभागाच्या ताब्यात दिले. या अजगराचे वजन 7 किलो 600 ग्रॅम इतकं आहे. धोत्री येथील गोकुळ शुगर कारखाना परिसरात असलेल्या वन विभागाच्या जागेत कारखान्याचे कर्मचारी विद्रवान गजधाने हे उपहारगृहात जात होते. त्यावेळी त्यांना काहीतरी हालचाल करत असल्याचं दिसून आलं. जवळ जाऊन पाहिलं असता तो अजगर असल्याचे त्यांना दिसले. त्यांनी याची माहिती गावातील सर्पमित्रांना दिली. सर्पमित्रांनी वनविभागाचे कर्मचारी बसवराज हिरोळे यांच्या ताब्यात अजगराला सोपवलं. दरम्यान अजगराला पकडण्यासाठी सर्पमित्र गेले असता तो आक्रमक झाला होता. त्यामुळे अगदी सुरक्षितपणे पकडणं गरजेचं होतं. सर्पमित्र प्रशिक्षित असल्याने त्यांनी काही वेळातच अत्यंत शितापीने अजगराला पकडले. हा अजगर 8 फूट लांब तर 7 किलो 600 किलोग्रॅम वजनाचा होता. सर्पमित्र नागनाथ बिराजदार, अमोल बिराजदार, मल्लिकार्जुन हिरोळे यांनी या बचाव कार्यात सहभाग घेतला.